आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरज ग्रुप विकास सेवा मिरजच्या चेअरमनपदी माननीय तानाजी आनंदराव सातपुते. मिरज येथील मिरज ग्रुप विकास सेवा संस्था मिरज नवनिर्वाचित चेअरमनपदी माननीय तानाजीदादा आनंदराव सातपुते यांची निवड झाली आहे. सर्वसामान्य शेतकरी, मजूर, कामगार, बहुजनांचं युवा नेतृत्व आशास्थान म्हणून मिरजेमध्ये माननीय तानाजीदादा आनंदराव सातपुते यांच्याकडे जनसामान्यांचा ओढा आहे. अनेक वर्षापासून ग्राउंड लेवलला काम करीत असताना कुठल्याही पदाचा गर्व न बाळगता चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध असणारा युवा नेता म्हणून आज तानाजीदादा आनंदराव सातपुते यांच्याकडे पाहिले जाते. आज या कामाची पोचपावती म्हणून मिरज ग्रुप विकास सेवा संस्था मिरज नवनिर्वाचित चेअरमन म्हणून निवड झाली आहे. मिरजकर नागरिकांनी या निवडीबद्दल हार्दिक अभिनंदन माननीय तानाजी आनंदराव सातपुते यांचे केले आहे. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.